शुक्रवार अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. लूक या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यास एक दाखला सांगितला. अंजिराचे झाड आणि इतर सर्व झाडे पहा. त्यांना पालवी फुटू लागली म्हणजे ते पाहून तुमचे तुम्हाच ओळखता की आता उन्हाळा जवळ आला आहे. तसेच या गोष्टी घडताना पाहाल तेव्हा तुम्ही ओळखा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला खचित सांगतो की सर्व गोष्टी पूर्ण होतील तोपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील, परंतु माझी वचने मुळीच नाहीशी होणार नाही. चिंतन. आज संत कॅथरीन लाबुरीचे स्मरण केले जाते. एक फ्रेंच शेतकऱ्याची अकरा मुलांपैकी ती नववी कन्या. अठ्ठावीसशे तीसमध्ये ती चारिटी सिस्टरमध्ये नववीस झाली. तिला पवित्र साक्रामेंतात येशू दर्शन देत असे व त्रैक्य रविवारी ख्रिस्तराजाचे दर्शन देई. माऊलीने तिला मिराक्या मिरॅकल मेडल बनवायला सांगितले व ते गळ्यात घालायला सांगितले. त्यामुळे भक्तांना कृपेवर कृपा मिळेल असे माऊलीने तिला सांगितले. त्या मेंढ त्या मेंढव मे त्या मेंढलावर सोनेरी अक्षरात पुढील शब्द कोरा कोरण्यात सुचविले. निर्दोष गर्भसंभवलेली मरिया, तुझ्या आश्रयास आलेल्या आम्हा भक्तांसाठी याचना कर. या मेंढ्या या मेंढमुळे पुष्कळ पवित्र व चमत्कार भक्ती भक्तिभावांना अनुभवा अनुभवता आले. पोप पायस बारावे यांनी तिचे संतीकरण केले. तिच्या प्रेरणेने आपण मरिया भक्ती करूया. सर्व आणि स्वर्ग आणि पृथ्वी नाहीशी होतील, पण माझे शब्द नाहीशी होणार नाही. शेवटी सर्व काही नष्ट होईल, परंतु देवाचे प्रेम आणि औदार्य आपल्या जीवनात कायम राहील. आपण प्रभुवचनावर विसंबून जीवन जगण्याचा प्रयत्न करूया.